आज पंढरपुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पदाधिकारी व शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्र येत भारत पाक क्रिकेट सामना होणार असताना मोदी सरकार बघ्याची भूमिका घेत असल्याने निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या महिला पदाधिकारी व शिवसैनिक संगीता पवार, रुपाली पवार, मंजुळा दोडमिसे, अनिता आसबे, रेहाना आतार, विमल टिंगरे, बायडा सर्जे, अनिता जाधव, कविता पवार, तेजस्विनी नायकुडे, अविंदा कोळी, सरस्वती गोसावी, संगीता कोळी, मोनाली लोहार, रेश्मा चांदणे, भामाबाई देवकर, सना वाघमारे, ललिता सावंत यांच्यासह महिला शिवसैनिकांनी मोदी सरकारला माझा देश माझं कुंकू या अभियानातून कुंकू पाठवण्याचा निर्धार व्यक्त केला.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. अरे शिवसेना, अरे शिवसेना, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे यांचा. पाकिस्तान पाकिस्तान अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवा सेनेचे युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय अनिल भाऊ कोकीळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आज या ठिकाणी शिवसेना पंढरपूर शहर तालुका महिला आघाडी युवा सेनेच्या आणि शिवसेना प्रणित संघटनेच्या संलग्न विद्यमानानं बावीस एप्रिल रोजी या ठिकाणी जम्मू आणि काश्मीरच्या खोऱ्यात दिनांक बावीस रोजी जो आ पाक धार्जिणी अतिरेक्यांनी भारतीय नागरिक फिरायला गेले असताना त्या ठिकाणी बेछूट गोळीबार करून या ठिकाणी पाक धार्जिण्या अतिरेक्यांनी बेछूट गोळीबार करून या ठिकाणी भारतीयांना कंठस्नान देण्याचा जो प्रयत्न केला आणि त्याच धर्तीवर या ठिकाणी शिवसेना पंढरपूर शहर तालुक्याच्या वतीनं या केंद्र सरकारचा आणि बी सी सी आयच्या नियम क्रिकेट नियम मंडळाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आपल्या देशवासियांच्या भावना शिवसेनेच्या माध्यमातून पोचवण्यासाठी या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. दिनांक बावीस एप्रिल रोजी जो बेछूट हत्या झाला, निरापराध लोक मारली गेली, पर्यटक मारले गेली आणि देशवासियांमध्ये जी शोककळा पसरली, त्या अनुषंगानं या ठिकाणी पाकदार्जिना पाकिस्तान नेहमीच अतिरेक्याच्या माध्यमातून भारताला त्रास देण्याचा नेहमी प्रयत्न करत असते आणि मग अशा पाकदार्जिन्या अतिरेक्यांचा मुख्य सूत्रधार हा पाकिस्तान आहे आणि या पाकिस्तानच्या अतिरेक्यांकडून या ठिकाणी बेछूट गोळीबार करून या ठिकाणी भारतीयांच्या पर्यटकांवर जो कंठस्नान देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यावेळेस नरेंद्र मोदींनी सिंदूर ऑपरेशन या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु ज्या पाकिस्तानला पिण्याचं पाणी बंद करू करू म्हणणारं मोदी सरकार या ठिकाणी वल्गना करत असताना, पाकिस्तान विरुद्ध भारतीय सैन्य लढत असताना त्या सैन्याचा धीर देण्याऐवजी अमेरिकेतल्या ट्रम्पचं अध्यक्षाचं म्हणणं ऐकून या ठिकाणी आपण युद्ध जिंकत असताना सुद्धा युद्ध जिंकताच्या समोर आपलं युद्ध आपण जिंकत भारतीय सैन्य जीवन सैन्य जिंकत असताना सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी ट्रम्पच्या आदेशानं या ठिकाणी मोदी सरकारने हे युद्ध थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर यांना भारतीय सैन्याचा भारतीय सैन्याला भारतीय वासियांचा पाठिंबा असताना सुद्धा अचानक परत युद्ध थांबवण्याचा घाट नरेंद्र मोदी अमित शहाने घातलेला आहे.
आज ऑपरेशन सिंदूर नंतर काय घोषणा शिवसेनेची असणार आहे?
आमची यानंतरची घोषणा असणार आहे की या भारत देशातल्या प्रत्येक माता भगिनीचं हे देशव्यापी आंदोलन आहे, राज्यव्यापी आंदोलन आहे. यांच्या भावना या ठिकाणी शहर असेल, तालुका असेल, पंढरपूर विभाग असेल, यांच्या वतीनं माता भगिनींचं कुंकू स्पीडपोस्ट मार्फत या नरेंद्र मोदीला जाग आणण्यासाठी पाठवण्याची भूमिका ह्यात उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
किती किती स्पीड पोस्ट पाठवणार आहेत पंढरपुरात?
पंढरपुरातनं प्रत्येक गावातून ह्या लोकभावना पाठवण्याची भूमिका, त्याची संख्या आत्ताच सांगत नाही, पण तुम्ही निश्चितपणे डिक्लेअर करीन किती स्पीड स्पीड ब पोस्टमार्फत या ठिकाणी आमच्या माता भगिनींचं कुंकू हरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या सरकारला, केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन आहे असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
ओके.